Audio Jungle. Audio Jungle.
पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता शक्तीपीठाचा विषय, नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग, आमचा विरोध नाही, विरोध शेतकऱ्यांचा आहे. आणि तुम्हाला या शेतकऱ्यांना द्यायला पैसे नसतील तर त्या शक्तीपीठाच्या मागे का लागले आहेत? पुढच्या वर्षी करा शक्तीपीठ करायचं असेल तर. आत्ता जे संकट आले शेतकऱ्यांचं ते मदतीला प्रयत्न झाला पाहिजे. त्यामुळं नागपूर ते महा कोल्हापूरपर्यंत एक महामार्ग झाला ऑलरेडी आहे. आता ह्या महामार्गाला समांतर दुसरा महामार्ग करायचा आहे. देवेंद्रजींनी एकदा आमची मिटिंग घ्यावी आणि हा मार्ग का आवश्यक आहे हे आम्हाला समजावून सांगावं, म्हणजे आम्हालाही भूमिका घेता येईल. पण अध्यक्ष महोदय, त्या भागातल्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत ते सग रस्त्यावर आलेत. अतिशय चांगल्या बागायती पिकांना कष्ट करणारा वर्ग आहे. आमच्या भागामध्ये फार कष्ट करणारे शेतकरी आहेत की ज्यांच्या जमिनी आता त्यात अध्यक्ष महोदय जाणार आहेत. शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च केल्यावर त्याचा टोल पुढचे पन्नास वर्ष आपण सगळ्यांनी आपल्या पोराबाळांनी नातवांनी भरायचा, हाच आता कार्यक्रम पुढे होईल त्यांच्या ह्याने. विदाऊट टोल करत असाल तर स्वागत आहे, पण टोलने वसुली केल्याशिवाय तुमची आपली इकॉनॉमीच टिकणार नाही. तर मग हा टोलचा रस्ता सध्या आहे तो रस्ताच वाईट करून केला का करत नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही करणारच करणारच खरा की आता तुमचं राज्य आहे, तुमची मेजॉरिटी तुम्ही करणारच, रेटायला लागल्यावर तुमचं होणारच बरोबर. पण अध्यक्ष महोदय समजावून सांगा, विरोधी पक्षाला समजावून सांगा की हा रस्ता आवश्यक आहे, किती रुंदीचा होणार, का होणार, मग आहे तो रस्ता विस्तारित कर ब्रॉड केला तर कदाचित आपण कमी खर्चात हा खर्च करू शकतो असं आम्हाला वाटतंय. रत्न नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे, कोल्हापूर ते रत्नागिरी जाता येऊ शकतं असे बरेच मार्ग आहेत, कोल्हापूरहून गोव्याला जाणारे अनेक मार्ग आहेत. त्यामुळे ह्या महामार्गाचा अट्टाहास का? लोकांच्यात मनात शंका वेगळ्या आहेत. आता लोक बोलणारे काही बोलत असतात, पण लोक बोलताना बऱ्याच शंका घेत आहेत. आणि राजू शेट्टी आमचे विरोधी भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जर शेतकऱ्यांना नको असेल तर आमचा त्यांना पाठिंबा आहे. ते मध्ये एकदा असंच झालं, समृद्धी महामार्गातले सगळ्या शेतकऱ्यांनी अशी जी अर्ज दिलाय, सगळ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, आम्हाला जमिनी द्यायच्या नाही द्यायच्या नाही, सरकारने किमती वाढवल्या, ते सगळे शेतकरी तिकडं जमिनी देऊन मोकळे झाले. त्यामुळे असं होणार नाही अशी अपेक्षा आहे, पण झालं तर ठीक आहे, आनंद आहे. कोणताही चांगला मार्ग व्हायला कोणाचा विरोध असायचं कारण नाही. ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचा विरोध असेल तर मात्र आम्ही त्यांच्या बाजूनं उभा राहणं आवश्यक आहे असं मला वाटतं. शेवटी आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रायोरिटी काय. कुणी अर्ज केला आहे की बाबा मुनगंटीवार साहेब कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला आले आणि त्यांच्याकडं मागच्या टर्ममध्ये अर्ज आला होता, बाबा शक्तीपीठ महामार्ग करा, आम्हाला सगळे देवस्थानाला भेटी द्यायच्या आहेत. असं काय अर्ज बिर्ज कोणी केलेला नाही आहे, पण आपला आग्रह आहे की काय करायचं आहे, ठीक आहे करा. आपलं काय आता ते तिकडं चंद्रपूरच्या पलीकडं गडचिरोलीला माइन्स तयार झालेत, त्याचा माल लवकर पोर्टवर आणण्यासाठी काही व्यवस्था असेल आणि इंडस्ट्रीयल इंटरेस्ट जर कोणाचे सेफगार्ड करायला काही प्रयत्न असेल तर तसं आम्हाला स्पष्ट सांगा की इकडचा माल इकडं नेण्यासाठी आपली दुसरी पण प्रायोरिटी ही आहे, काय अडचण नाही. शेवटी प्रगतीसाठी काही निर्णय घ्यावे लागतात, पण लोकांना कळलं पाहिजे की का आपण हे करतोय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे माझी तर सरकारला विनंती आहे की ज्यांच्या जमिनी ह्या समृ या महार शक्तिपीठावर घेणार आहे, आपण ॲक्वायर करणार आहे, त्यांची नावं एकदा जाहीर करा की एवढी आम्ही जमीन ॲक्वायर करणार आहे, यात या माणसाची एवढी एकर जमीन आहे. आज तुम्ही जर जाहीर करा, तुम्ही समृद्धी महामार्गावर ज्यांच्या जमिनी घेतल्या ना त्यांची नावं जरी जाहीर केली तरी महाराष्ट्राच्या डोक्यात प्रकाश पडेल कोणाकोणाच्या जमिनी घेतल्या त्या. तसं या रस्त्यावरही आपण कुणाच्या जमिनी घेणार आहोत हे एकदा जाहीर करा, मग बरेच क्लॅरिटी लोकांना येईल अशी माझी अपेक्षा आहे. पण अलीकडे सरकार काही करणार आहे म्हटल्यावर आधीच जाऊन लोक जमिनी घेतात आणि मग त्याचं म्हणजे दहा लाखाने जमीन घ्यायची, त्याची अवाच्या सव्या परतावा सत्तर लाखाने पन्नास लाखाने परत घ्यायचा आणि ते सरकारकडून डायरेक्ट मिळतं, त्यामुळं वाईटमध्ये पैसे येतात. हा एक नवीन कन्व्हर्जनचा मार्ग, टॅक्स पण नाही त्याच्यावर, त्यामुळं हा नवीन मार्ग कन्व्हर्जनचा बरेच लोक करतात. म्हणून फ्रीज करा नावं, आणि ती फ्रीज करा नावं वर्षभरापूर्वी काय नावं होती आणि आत्ता नावं काय आहेत हेही एकदा जाहीर करा, म्हणजे कळेल किती लोकांनी त्याच्यावर उड्या मारल्या. अध्यक्ष महोदय, महापुराचा प्रश्न आहे आमच्या या भागात फार, आणि हे शक्तीपीठ महामार्गाचा सर्वात मोठा फटका कृष्णा खोऱ्यातील सर्व नद्यांच्यावर बांधण्यात येणारे पूल आणि रस्ते याच्यामुळे तासगाव, पलूस, मिरज, वाळवा, शिराळा, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, करवीर, कागल, भुदरगड, राधानगरी आणि बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी व निपाणी या सर्व तालुक्यामध्ये महापुराचा धोका वाढणार आहे. अध्यक्ष महोदय, सांगली, इचलकरंजी, कुरुंदवाड, कागल, कोल्हापूर या शहरांना आता महापुराचा तडाखा आत्ताच बसतोय. आता ते अलमट्टीचं धरण वाढणार आहे म्हणतात, उंची वाढणार आहे म्हणतात, ते ह्यांना प्रॉब्लेम झालाय सगळ्यांना की काय होणार माहीत नाही. पुन्हा हे शहर अध्यक्ष महोदय या नव्या रस्त्यामुळे जर अस्तित्वात त्यांना धोका येत असेल, अध्यक्ष महोदय, वसंतराव दादांचं गाव पद्माळे, हा मार्ग पद्माळेपासून कृष्णा नदीवरून जातो. पद्माळे नदी गावातली नदी, तिथं आसपास आसपासची सगळी गावं, इतकी समृद्ध जमीन आहे. आता ती जमीन ॲक्वायर करायची म्हटल्यावर गाव किती लहान, पद्माळे लहान गाव आहे, त्यांना लँड होल्डिंगही कमी आहे. आता त्यांची सांगलीपासून एवढी जवळ आहे की अजून एक दहा वर्षाने ते गुंठ्यानं जमिनी विकू शकतील. आता त्यांची जमीन आता घेण्यापेक्षा आपला समृद्धी मार्ग जरा वर न्यायचा काही प्रयत्न, अशी पद्माळेसारखी अनेक गावांची मागणी आहे. दानोळीला पुढे जाते, वारणा नदीहून ते जाणार आहे, रुकडी जवळून पंचगंगा नदीहून जाणार आहे, कागल तालुक्यात दूधगंगा वेदगंगा नदीहून तो रस्ता जाणार आहे, भुदरगड तालुक्यात पुन्हा तो वेदगंगा नदीवर जाणार आहे. सर्व नद्यांच्या वरून जाताना किमान पंधरा ते वीस फूट रस्त्याची भर पडेल आणि हा सर्व परिसर महापूर प्रवण क्षेत्र म्हणून आज धोक्यात आलाय. रस्त्याच्या बाजूने असलेली शेती पाणी साचून खराब होते, होणार आहे. ह्याच्यातही अध्यक्ष महोदय, फार कर्ज आहे आता आपल्यावर, साडेनऊ लाख कोटी रुपयापर्यंत, नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयापर्यंत सुधीर भाऊ आपण पोचलेलो आहे. आता निर्धारच केला असेल की पंधरा लाख कोटीपर्यंत पोचवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही, तर आमचा काही विरोध नाही. पण नऊ नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपये फार झाले कर्ज आणि अजून तुम्हाला चार वर्षे काढायची आहेत. आणि चार वर्षे काढताना तुम्ही आत्ता एवढं कर्ज रेज केलं तर by the end of your term तुम्हाला व्याजा आणि मुद्दल परत फेडताना जे हप्ते येतील ना, त्यावेळी शेवटच्या वर्षी तुम्ही काहीच करणार नाही. ह्या आमदारांना पैसे कुठून देणार तुम्ही? आत्ताच ऐंशी नव्वद हजार कोटी रुपयाची देणी राहिलेली आहेत, एक लाख कोटी रुपयाचं विजेचं थकबाकी राहिलेली आहे, तुम्हाला ही देणी द्यायची आहेत, ती देणी देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. आमदारांची सगळी कामं हा ऐकलं ऐकलं.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.